तुझी इच्छा झाल्यास पाही तो सर्वदा होतो विजयी, जे जे इच्छिते तेने काम आपले तडीला. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. गजानन महाराजांची भक्ती करत असताना, उपासना करत असताना अनेक वेळा आपल्याला हा अनुभव आलेला असतो की आपण खूप वेळेस खूप गोष्टीमध्ये आपण विजयी होतो. आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ती व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळेच आपण अजून गजानन महाराजांची भक्ती नामस्मरण करायला सुरुवात करतो. कारण की आपल्याला कळून चुकते की हा जो मार्ग आहे हा खरंच यशाचा मार्ग आहे. आपण खूप पॅनिक झालेला असतो, अडचणीमध्ये असतो, आपल्याला मार्ग दिसत नाही, त्यावेळेस आपण अध्यात्माकडे वळतो. मग गजानन महाराजांची भक्ती असो किंवा कुणी कुठल्या अन्य देवतांची भक्ती करत असो, ज्या ज्या व्यक्तीचा जो जो गुरु आहे तो व्यक्ती त्या गुरूंकडे जातो, म्हणजे त्या गुरूंकडे त्याचा कल असतो. त्या गुरूंचं नामस्मरण करणे, भक्ती करणे, सेवा करणे यामध्ये तो व्यक्ती गुंग असतो. परंतु खरंच असं होते का? आपल्या इच्छेने ह्या सगळ्या गोष्टी होत असतात का? म्हणजे आपण ठरवलं की आपल्याला कुठला मार्ग मिळत नाही किंवा आपण अडचणीमध्ये आहोत, आपण संकटामध्ये आहोत म्हणून आपण महाराजांकडे जातो, तर तसं नाही. महाराजांची इच्छा असते, महाराज ठरवतात. असं वाटतं की आपण त्या गुरुतत्वाकडे आकृष्ट झालो, आपण त्या गुरुतत्वाकडे आकर्षले गेलो, तेव्हाच आपण भक्तीमध्ये आलो किंवा महाराजांची उपासना करायला लागलो. परंतु खरंच असं असते का? आपल्याला अडचण येते, आपण दुःखामध्ये असतो, आपल्याला मार्ग सापडत नाही, मग आपण त्या गुरुतत्वाकडे आकृष्ट होतो. परंतु तसं नसते. महाराज ठरवतात की या भक्ताला आता मला माझ्याकडे आणायचं आहे. सर्व काही महाराजांचीच इच्छा असते, आपल्या इच्छेने काही होत नाही. म्हणजे आपल्याला स्वतःला असं वाटत असते की आपल्याला कुठलाच मार्ग सापडत नव्हता म्हणून आपण आपल्या गुरूंचा आधार घेतला, परंतु तसं नसतेच. गुरु स्वतः आपल्याला आधार देत असतात. म्हणजे जन्मोजन्मीचे ऋणानुबंध असतात तेव्हाच महाराज आयुष्यामध्ये येतात. म्हणजे असे प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये महाराज येत नाही. आपली काहीतरी इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण महाराजांची भक्ती नामस्मरण करायला सुरुवात करतो. परंतु स्वार्थासाठी का होईना, आपल्या इच्छापूर्तीसाठी का होईना, आपण महाराजांची भक्ती उपासना ही आवर्जून करावी. जेव्हा भक्तीमध्ये, अध्यात्मामध्ये आपण पुढे पुढे जातो, महाराजांची भक्ती सेवा उपासना करत करत आपण जेव्हा पुढे जातो तेव्हा आपल्या भक्तीचा एक वटवृक्ष तयार झालेला असतो आणि या वटवृक्षाला असंख्य फांद्या आलेल्या असतात आणि त्या फांद्या असतात त्या म्हणजे समाधानाच्या, आनंदाच्या, निरपेक्ष आयुष्य जगण्याच्या, कुणाकडूनही अपेक्षा न ठेवण्याच्या, महाराजांची जी इच्छा आहे ती सर्वस्वी मान्य असून महाराजांच्या इच्छेनुसार जगण्याच्या. हा जो वटवृक्ष तयार होतो तो इतका विशाल असतो की अत्यंत समाधानाने आणि आपण आनंदाने जगायला सुरुवात करतो. माहीत असते की महाराज जे करतील ते माझ्यासाठी योग्यच करतील, तेव्हा माणसाच्या मनामध्ये काही अपेक्षा उरत नाही. म्हणून म्हणते की स्वार्थाने का होईना, परंतु आपण सतत महाराजांची सेवा नामस्मरण करत जर का पुढे पुढे गेलो तर एक दिवस आपल्याला स्वार्थ देखील उरत नाही, आपल्या मनामध्ये काहीच उरत नाही. आपण एवढं निरपेक्ष, एवढं आनंदी आयुष्य जगायला सुरुवात करतो.
मग आपली सगळ्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये पूर्ण होतील असं नाही, कधीतरी आपल्या मनाच्या विरुद्ध गोष्टी ह्या घडत असतात, परंतु आपण ती देखील एक महाराजांची इच्छा समजून अतिशय आनंदाने ती गोष्ट आपण कबूल करतो आणि खऱ्या भक्तीची सुरुवात इथपासूनच होते. अपेक्षा विरहित जगायला सुरुवात करतो. मग ती अपेक्षा कुठलीही असो, आपल्या घरातल्या लोकांकडून असो किंवा बाहेरच्या व्यक्तीकडून असो, आर्थिक परिस्थिती असो, जे आपल्याजवळ आहे, जेवढं आपल्याजवळ आहे त्यामध्ये आपण सुखसमाधानाने जगायला सुरुवात करतो. अतिशय आनंद आणि अतिशय समाधान आयुष्यामध्ये यायला लागते. म्हणजे नाहीतर तुम्ही बघा की सगळ्यांचीच आयुष्यामध्ये महाराज येत नाहीत, सगळ्यांकडूनच महाराज सेवाही करून घेत नाही. ही महाराजांची एक नियोजनबद्ध योजना असते की आपल्याला महाराजांकडे जायचं आहे, आपण त्या गुरुतत्वाकडे आकृष्ट होणार. म्हणजे असं काहीतरी आपण अशा काहीतरी अडचणीमध्ये सापडू, आपण मानसिकरित्या पूर्णपणे खचून गेलेलो असतो, आपण शारीरिकरित्या पूर्णपणे खचून गेलेलो असतो आणि मग त्यावेळेस आपण सगळं काही करून थकतो, निराश होतो, हताश होतो आणि त्यावेळेस आपण एका गुरुतत्वाकडे आकृष्ट होतो. आयुष्य जगत असताना एक गुरुची गरज ही नक्की असते. मग तो गुरु आपल्या सगुण रूपामध्ये असू शकतो किंवा निर्गुण रूपामध्ये असू शकतो. आणि आपण जेव्हा निर्गुण रूपाच्या गुरुकडे जातो तेव्हा ती जी योजना असते ती सर्व काही गुरूंनी योजलेली असते की या या भक्तांनी आता या या वेळी माझ्याकडे येणे हे गरजेचं आहे. कारण की महाराज बरोबर ओळखतात की ती माझा भक्त आहे आणि याला सध्या ज्ञान नाही, त्यामुळे तो माझ्यापासून दूर आहे. ही महाराजांचीच योजना असते. आपण गजानन विजय ग्रंथाच्या अध्यायामध्ये बघितलंच आहे की सर्व पाटील बंधू मिळून जेव्हा महाराजांना मारतात तेव्हा भास्कर पाटील त्यांना गयावया करतात की तुम्ही महाराजांना मारू नका, त्यांना सोडून द्या. तेव्हा महाराज म्हणतात की हे माझे खरे भक्त आहेत, यांना अजून त्याची कल्पना नाही. खरंच आपल्या आयुष्यामध्ये देखील तसंच होत असते की महाराज हे ओळखतात की कुठला व्यक्ती खरा आहे किंवा कुठला व्यक्ती खोटा आहे. तेव्हाच गुरुकृपा होते, तेव्हाच महाराजांची कृपा होते. त्यामुळे सर्व काही महाराजांवरती सोडून आपण निश्चिंत मनाने जगणे हे गरजेचं आहे. आपल्या मनामध्ये आंतरिक समाधान असणे, आपल्याला कशाचाही हव्यास नसणे किंवा आपल्या स्वार्थासाठी आपण दुसऱ्यांची फसवणूक करायचं देखील तेव्हा थांबवतो. म्हणजे हा जो आपण वृक्ष आपल्या भक्तीचा तयार केलेला असतो त्याच्या ज्या असंख्य फांद्या असतात त्यामध्ये कुणाची फसवणूक देखील करत नाही. आपण आपल्या स्वार्थासाठी जगत नाही, आपण अगोदर समोरच्याचा विचार करतो. म्हणजे आपण बोलताना देखील खूप विचार करतो की आपण ही गोष्ट बोलावी की नाही, आपण बोलल्यामुळे समोरच्याच्या मनावर काय परिणाम होईल. इथपासून आपली सुरुवात होते की त्यामुळं कुणाचंही मन दुखायला नको. आणि घरातली कुठली एक व्यक्ती जर का अशी जगली, स्त्री असो किंवा पुरुष असो, मग त्या संपूर्ण घराला तसंच वळण लागते. म्हणजे मुलांना देखील मग आपण असंच सांगत असतो की कुणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची जास्त खबरदारी घ्यायची आहे, आपल्याकडून वाईट शब्द बोलल्या जाणार नाही याची जास्त काळजी घ्यायची आहे, आपले कर्म वाईट व्हायला नको. आपण ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करतो, कारण की आपण महाराजांच्या भक्तीमध्ये अतिशय डुबून गेलेलो असतो. महाराज आपलं आतून बाहेरून असं परिवर्तन करत असतात, आपलं परिवर्तन आपलं होते आणि खरंच तेव्हा आपण खरी भक्ती करत आहोत असं समजावं. खूप जण असे असतात की पुढे पुढे जात असताना त्यांचा अहंकार, त्यांचा गर्व, त्यांचा स्वार्थ, त्यांचा कपटीपणा सगळं काही कमी होते. त्यांचं मन परिवर्तन होते, त्यांच्या मनातून परिवर्तन घडायला सुरुवात होते आणि हीच खरी भक्ती असते. खूप जण असे असतात की त्यांना अहंकार असतो, गर्व असतो, आपल्या स्वार्थासाठी ते सगळं काही करतात, दिखाव्यासाठी सगळं काही करतात. म्हणजे बाहेरचे लोक बघतील म्हणून आपण भक्ती करायची किंवा म्हणून आपण सेवा करायची किंवा म्हणून आपण दानधर्म करायचा, हे अत्यंत चुकीचं आहे. आपण जर का खऱ्या भक्तीच्या मार्गावरती असू तर आपलं मनाचं परिवर्तन हे व्हायलाच हवं. कुणाच्या मनाचं परिवर्तन झालं नाही, ज्यांना अहंकार आहे, मग ते खरंच खरी भक्ती करत नाहीत, ते फक्त दिखाव्यासाठी भक्ती करतात. त्यांना फक्त जग काय म्हणते किंवा जगाने म्हटलं पाहिजे, खरंच किती सेवा करतोय, किती भक्ती करतो आहे, यासाठी हे करत असतात. म्हणजे आपण लक्ष्मण घुडेचा देखील प्रसंग गजानन विजय ग्रंथामध्ये बघितला आहे की त्यानंतर त्याचं काय होते. म्हणजे गजानन विजय ग्रंथामध्ये सगळे दाखले दिलेले आहेत, सगळं काही सांगितलं आहे की आपण कसं जगावं, आपल्या खरा भक्तीचा मार्ग काय आहे, हे सर्व काही गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलं आहे. म्हणून म्हणते की गजानन विजय ग्रंथ हा फक्त वाचू नका, गजानन विजय ग्रंथ हा आपल्या आयुष्यामध्ये उतरवा. गजानन विजय ग्रंथामधून खूप काही शिकण्यासारखं आहे. जीवनाचं त्यामध्ये सर्व काही मर्म सामावलेलं आहे. जीवन जगत असताना आपल्याला असंख्य अडचणी ह्या येणारच, परंतु त्या अडचणीवरती मात करत पुढे पुढे जाणे, महाराजांवरची श्रद्धा, महाराजांची भक्तीमध्ये कधीही अंतर न करणे, महाराजांची निस्वार्थ भक्ती, निरपेक्ष भक्ती करणे हे गरजेचं आहे. तेव्हाच आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला हवं ते मिळणार आहे. हवं ते मिळणार आहे म्हणजे आपल्याला जे काही मिळणार आहे किंवा जे काही मिळालं आहे त्यामध्ये आपण समाधान मानणार आहे, आनंद मानणार आहे. आपली अपेक्षाच उरणार नाही, म्हणजे आपले दुःखच उरणार नाही. आपलं आतून बाहेरून परिवर्तन होत असते. महाराज हे सगळं काही स्वच्छ करतात आणि आपल्या स्वच्छ मनावरती महाराजांची भक्ती अशी फुलून येते आणि आपलं आयुष्य अजून अजून सुंदर बनायला सुरुवात होते. म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती कशी जरी असली तरीसुद्धा आपण अतिशय आनंदाने जगतो. दुसऱ्या काय आहे आणि माझ्याजवळ काय नाही याची तुलना आपण बंद करतो. आपण असं म्हणू शकतो की आपला सर्वांगीण विकास गजानन महाराजांची भक्ती करत असताना होत असतो. त्यामुळे कधीही म्हणजे कुठपासूनही तुमची सुरुवात झालेली असो तरीसुद्धा महाराजांची भक्ती ही अतिशय निस्वार्थ भावनेने करा. काही अपेक्षा ठेवू नका. महाराजांची भक्ती करत असताना महाराजांना सतत त्याच त्याच गोष्टी सांगू नका. महाराजांकडे काही मागू नका. जेव्हा तुम्ही भक्ती करता, सेवा करता, त्यावेळेस फक्त तुम्ही त्या भक्तीच्या सेवाभावानेच महाराजांना सगळं काही अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण संकल्प करत असतो, संकल्प घेऊन आपण कधीतरी पारायण करतो किंवा कधीतरी कुठला तरी नवस आपण महाराजांना बोलत असतो, ती गोष्ट वेगळी असते. तरी संकल्पासाठी, इच्छापूर्तीसाठी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो, ती संकल्पयुक्त सेवा करणे वेगळी, परंतु सतत महाराजांना सांगत राहणे, मला हे हवंय, माझी इच्छा अजून तुम्ही पूर्ण केली नाही, मला हे दिलं नाही किंवा ते दिलं नाही, हे सतत महाराजांकडे कंप्लेंट करणे हे बंद करायला हवं. कारण की आपली खरंच ही निस्वार्थ भक्ती असेल तर महाराजांकडे काहीच मागू नये. महाराज सगळं काही देतात. म्हणजे तुम्हाला जे हवं त्यापेक्षाही खूप चांगल्या पद्धतीने महाराज हे आपले आयुष्य हे घडवत असतात. महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ते जगाचे चालक मालक पालक आहेत. त्यामुळे आपण सतत महाराजांकडे गाऱ्हाणे गाणे, आपलं दुःख सांगत राहणे हे गरजेचं नाही. आपण सतत नामस्मरण करत राहावं, सतत महाराजांचं नाव आपल्या मुखामध्ये असायला हवं. आपण उठता बसता महाराजांचं नाव घ्यायला हवं. आपली दिवसाची सुरुवात ही महाराजांच्या नावापासून व्हायला हवी आणि आपला दिवस देखील महाराजांच्या नावावरच संपायला हवा. थोडा शरणागत भाव आपला असायला हवा आणि तेव्हाच महाराजांची कृपा ही खूप चांगल्या पद्धतीने होते. मग तेव्हाच आपण असं म्हणू शकतो की तुझी कृपा झाल्यास पाही तो सर्वदा होतो विजयी, जे जे इच्छिल ते ते नेई काम आपले तडीला. आणि मग त्यावेळी आपल्या मनामध्ये कुठली एक गोष्ट आली ती महाराज पूर्ण करून घेतात. म्हणजे आपल्याला त्या गोष्टीचं आश्चर्य देखील वाटते की मी खरंच आज ह्या गोष्टीचा विचार केला होता आणि गोष्ट ही पूर्ण झालेली आहे. म्हणजे त्यासाठी तुम्हाला खूप काही कष्ट करावे लागत नाही, खूप स्ट्रगल करावा लागत नाही. ती जी गोष्ट आहे, ती तुमची जी इच्छा आहे ती ॲटोमॅटिक पूर्ण होऊन जाते आणि हीच आपल्या निस्वार्थ भक्तीचं फळ असते, हीच खरी महाराजांची कृपा असते. त्यामुळे निस्वार्थ भावनेने अपेक्षारहित महाराजांची भक्ती करा. महाराजांचं नामस्मरण करणे हेच आपल्यासाठी योग्य आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.